आपण सर्व भगवंताला एकतेने प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार मंडळी. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर बाबाच्या आदेशाप्रमाणे आजचे भव्य सेवक संमेलन श्री माननीय या हळदगाव या पटांगणावर भव्य सेवक संमेलन घेण्यात आलेलं आहे. त्याच व्यक्तीचा भगवत कृपेची चर्चा भेट सुरू होत आहे. या बाटीला लाभलेले सृष्टीचे विधाता सोन भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे. बाबाला सुद्धा माझा प्रणाम. तसेच सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेव सुद्धा उपस्थित आहे. बाबाला सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या बैठकीला लाभलेली माता वाराने सुद्धा उपस्थित आहे. आईला सुद्धा माझा प्रणाम. आजच्या बैठकीचे अध्यक्ष श्री माननीय राजूजी मदनकर साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा सेवक मंडळाचे मार्गदेव आजचे उद्घाटक वासुदेवजी पटोळे साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच परमपूज्य परमात्मा सेवकाचे कोषाध्यक्ष अम विलासजी येसनसुरे साहेब, तसेच बबनजी आंबाडारा साहेब, तसेच आजचे कार्यक्रमाचे सूत्रसंचालक शेषरावजी काकडे साहेब आणि जगदीशजी सोनवाने साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच ज्यांच्या घरून हवन पार पडलं आणि भगवत कृपेची रॅली निघाली, तसेच आमचे कवडूजी सोनवाने साहेब यांना सुद्धा माझा नमस्कार. तसेच या मंचावर सर्व मार्गदर्शक मंडळी यांना सुद्धा माझा नमस्कार. सेवक सेविका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार मंडळी. बघा, हा मार्ग अतिसुंदर. हा मार्गामध्ये सुखी माणसाला हा मार्ग मिळत नसतोय, हा दुःखी मानवासाठी मार्ग आहे. आणि आपण या परमेश्वराकडे दुःख घेऊन गेलेला, प्रत्येक व्यक्ती दुःख घेऊन आलेला आहे.
हा परमेश्वराकडे आपण दुःख घेऊन गेलो आणि परमेश्वरानं आपलं वेदना ऐकून बाबांनी आपले दुःख दूर केले आणि दुःख दूर करून तर ते तर झालंच, पण आपल्या जीवनाचा उद्धार सुद्धा केला आहे. आपल्या आई वडिलांनी जर आपल्याला जन्म दिला पण आपल्याला संस्कार दिले नाही, आपल्या जीवनाचा उद्धार केला नाही. आणि महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपल्याला संस्कार देऊन आणि आपल्या जीवनाचा उद्धार सुद्धा केला. आपल्या सारखं करसी तात्काळ तया ना लागे काळ वेळ. बाबांनी आपल्यासारखं बनवलाय पण आम्ही बनवू शकलो नाही, कारण की मानव आहे. मानव हा एक अभव अभिमानी आहे, हा मरायला तयार होतो पण माघार भाग येत नाही. आज मी बी या मार्गामध्ये शहाण्णव पासून या मार्गात आलेलो आहो, मी पाहून राहिलोय, मी पाहत येत आहो. प्रत्येक व्यक्ती आज जो आलेला असन तो बी दहा वीस वर्षाचा असन त्याला शिकवतो, पण तो असा नाही म्हणत की मी आज आलो तर मला काय याच्यातलं कळत असेल आणि एवढे दिवस गेले तर याला काय कळत नसेल का. पण आपल्याला माफी मागावी लागते, आपण लहान भाग घ्यायला लागते, पण तो आपल्याला शिकले सोडत नाही. मी किती वर्षाला होते, मी शिकला सरलो आहो, आता मी अंगठा बहादूर आहो, मला कीड फळाचा सोदडा नाही आहे. पण बाबांनी मला जवळ नाही केलं का? केलं, कारण की मी वडिलाच्या दुःखासाठी मार्गात आलो. मला तर दुःख नव्हतं, काहीच नव्हतं. बारा महिन्यातून एक वेळा माझ्या वडिलाची तब्येत भयकाची आणि माझ्या घरी नऊ लाख वाडी आहे. माझ्या वडिलाच्या अंगात सर्वच देव आहे. माझ्या मोठ्या वडिलाच्या अंगात जामसावरीच्या मारुती आहे आणि त्याच्या नवसाच्या मी आहे, जामसावरीच्या नवसाच्या मी आहे. मग सांगा, तेवढी देव सोडून त्यांनी मला एका परमेश्वराच्या चरणावर मरावं लागलं. आणि कधी माझे वडील मला सांगत राहे, देह पाशीस गेलो तिथे देवच होऊन राहिलो म्हणे. तर असे कार्य कधी करायचे म्हणे की त्या परमेश्वराला आवडे. कार्य जरूर करायचे म्हणे, पण त्या परमेश्वराला आवडे ते कार्य करायचे, तुला जीवनात काटा रुतणार नाही म्हणजे काटा गळणार नाही ना. तो देव आहे, तो परमेश्वर आहे म्हणे, तो आपले कार्य करते, मानव आपले कार्य करते म्हणे. इमान इकबारीन जर कार्य केले जीवनात तुले काही मागं फिरून पाहायची दिसणार नाही म्हणे. कारण की कोणी जो कष्ट करतो हा स्वार्थासाठी करते, स्वतःसाठी करते, स्वतःच्या परिवारासाठी करते, हा आपल्या तुपल्यासाठी करत नाही. आणि आपण चुत्या बनवून गुमरा बनवून आपण जर त्याला गो खाली केला तो पैसा आपल्याला फलणार नाही. आजच्या दिवशी तो फुटू फुटू निघल्याशिवाय राहणार नाही. आणि मी पाहत आलेलो, मी पाहत आहो कोणा खाल्लं का होते आणि कोणा दान केलं ते का होते, हा मला चांगल्या रीतीने अभ्यास आहे, हा चांगल्या रीतीने अभ्यास आहे.
मला माहिती आहे का होते. आपण एक एक रुपयासाठी रगलं भटकतो, उन्हात तानात कष्ट करतो. आज एवढं भगवत कार्य एवढं मोठं घडवलं आहे. साधे बिचारे गरीब आहे, दुधाचे होट नाही सुकले, आज त्याच्यापाशी परमेश्वर नाही का? एवढा परमेश्वर कार्यक्रम घडवला आहे, ऑटोमॅटिक घडला असेल का? त्याने जीवाचं रान नसन केलं का? रक्ताचं पाणी नसन झालं का? मग त्याच्या जेव्हा परमेश्वर नाही का बा? परमेश्वर नाही तर मग भगवत कार्य घडलं कसं? याचा विचार करायचा आहे. मी फक्त एक दोन दिवस झाली इथे येऊन राहिलो, पाहून राहिलो. आजवरी एवढी काही कार्यक्रम पाहिले सर, पण मी त्या अलग पद्धतीने ह्या जो आहेत बिचारे म्हणून सुंदर कार्यक्रम घडवला, छान घडवला, व्यवस्थित केलं. सर्व कोणी पाहुणे परी आले, त्याचा सर्व सन्मान केला आणि चांगल्या रीतीने कार्यक्रम परमेश्वरांनी पाय पाडला. मला कौतिक वाटे, झाडू घेऊन आम्ही झाडासाठी गेलो तर आम्हाला रोड पुरे सफाई सफाई दिसले. अरे परमेश्वरा म्हणलं तेरी लीला. माननीय ज्येष्ठ मार्गदर्शक राऊत गुरुजी यांनी स्टेजवर येण्याची कृपा करावी. नमस्कार. म्हणजे किती कृपा छान आहे, किती त्यांच्यामध्ये गोडी आहे. मग सांगा परमेश्वर त्याला काय कमी करणार हो? परमेश्वर काय त्याला कमी करणार आहे? अरे कधी त्याचा हात खाली राहणार नाही, कधी त्याचा खिसा खाली राहणार नाही. ज्याचा हात टाका त्यातून भरून निघा. हा माझा आत्मविश्वास आहे, हा माझा आत्मविश्वास आहे. कोणाच्या महिला टाकल्यानं पोट भरणार नाही. आपल्या महिलांना आपल्या थुक्यात साफ राहा, जीवनात परमेश्वर तुम्हाला तांदूळ देणार नाही, जीवनात तांदूळ देणार नाही. ही परमेश्वरी कृपा आहे. बाबांनी सांगितलं का मैं किसी का डब्बा तुझे खाऊ दूंगा नहीं और तेरा मैं किसी को खाऊ दूंगा नहीं. मग आमचे झोपलो काय? आम्ही कोणीकडे बघत आहो, आम्ही कोणीकडे चालतो, आम्ही कोणीकडे पाहतो, कसे कोणाला आम्ही टिपत देतो, कसे कसे आम्ही कोणाला बोलतो, टोचून बोलतो. कोणाला बोलतो? आम्ही तर मेलो मेलो. मैं मरा तो परवा नाही रे, मेरे दुआ परमान है. बाबाने म्हटलं मी मेलो पण कीर्ती बाबा आज बी आहे आणि जसा आवाज दिला तसे दुःख दूर होतो. मग बाबाला आपली दया येते, पण आम्ही किती मानव मगरूड आहो, किती काफर आहो, हे आम्ही नाही सुधरत, आम्ही सुधरत नाही आणि ना सुधारणार. मग आम्हाला विचार करायचा आहे की आम्ही सेवक कोणाचे आहे, सेवकचा अर्थ काय होते, मग आम्ही कशा पद्धतीने वापरतो. आज जमीन सेवक आला असेल तो साप उतरवते आणि जुना त्यागी सेवक इचू उतरवत नाही. किती कर्तव्याची विचार आहे, किती विचाराची गोष्ट आहे हो. कच्चीचा सेवक साप उतरवते आणि पक्कीचा सेवक इचू उतरवत नाही, तर किती विचाराची गोष्ट आहे.
किती विचाराची गोष्ट आहे. आणि बाबांनी तर आपल्यासारखं बनवलं. आमचे यशवंत साहेब मरण पावले, त्यांचे शब्द आज बी माझ्या लक्षात आहे. माझ्या घरी आले होते, आम्ही बसलो आणि गोष्टी निघाल्या. गोष्टी करता करता त्यांनी एक शब्द काढला, बजरंग भाऊ म्हणे इचू चावला, हो ढोपऱ्यावर आला म्हणे, खायच्या खाकावरी एक मारला ढोपऱ्यावर आला म्हणतो, तीनचे मारला फुका म्हणे तर ढोपऱ्यावर आला. आज सातशे मारले तर गॅप झाला तिसरा म्हणतो कोटो मारू म्हणे. म्हणलं भाऊ तुला दोन वेळा मारलं, पण म्हणलं माझी ऐकून घे. मी सकाळी उठलो, कुऱ्हाड घेतलो, वावरात काड्या फोडायला गेलो. म्हटलं काड्या फोडता फोडता मला इचू डसला. किती वाजता? या टायमाला चार वाजता. आता सकाळी पाहून काड्या फोडल्या, म्हटलं ना कोणत्या कुठल्या गोष्टी केल्या ना काही कोणत्या बोललो, फक्त काड्या फोडलो एवढंच माझं पाप झालं म्हणलं माझ्या हातानं. नाही का म्हणलं, मी परमेश्वराशी म्हटलो की बाबा सकाळपासून मी झिलप्या फोडून राहिलो, मी केलं तर काहीच नाही आणि तू मला डसला, तू मला डसला, म्हणजे मी काय केलं मला याचा प्रश्न पाहिजे ना. तर जसा डसा तसा उतर. तर मी फूक ना मारली आणि बुडा फुक नाही इचू उतरला की काय, किती महान कृपा आहे. आणि या कृपेला जर आम्ही डवारलो तर खरंच आमची हिरुती नाही बनवणार का? आणि मग काय उपकार आहे का मग केली हिरुती तर? मग करणी वैसा फळ मिलेगी आज नाही तो कल. मग असा असा मरशील भाड्या तू पाप करू न. हा विद्वाचा बोल आहे. तुला सांगून राहिलो समज सुधार आणि नशील सुधार तर मग ते आहे चालते. म्हणून विचार करण्याचा प्रश्न आहे. मी तुम्हाला हात जोडून विनंती करून सांगतो माझ्या आई बहिणींनो, मार्ग सुंदर आहे, एवढा सुंदर मार्ग आहे की आपण वाराणसी आहे एवढी तुमच्यामध्ये शक्ती आहे, तुमच्यामध्ये ताकद आहे, तुम्हाला काही कमी नाही. फक्त या वाईट विचारापासून, कोणाच्या कुठल्या गोष्टीपासून याच्यावरून जो दूर दूर राहिल्या ना, जीवनात तुम्हाला कोणाला बलवाची गरज पडणार नाही. इचू नाही साप असेल नाही सापाचा बाप असेल तरी बाबा हनुमानजी म्हणता जर मागा रिवर्स नाही मारत तो बाबा की शौकी नाही कहना, बाबा की शौकी नाही कहना. एवढा आपल्याला स्वतंत्र महान बाबा जीवन बनवला आहे. आम्ही फक्त मागे तिथेच राहिलो, कोणी काय बरायला लागलं तर हुकुऱ्या देतो आणि त्या हुकुऱ्या एवढं एवढं पाप आहे की जीवनात जेवढी आपण शक्ती पाप पुण्य जो केलं असेल हे एका हुकुरीमध्ये पुरं नाश होते, पुरं पाणी होते. मग काय आपल्या बाबांना बनवलं आपल्यासारखं, मग आम्ही राहिलो का? मग ते कुठे जाणार आहे? मग आपले दवाखाना चालू होते. मग आपण काय म्हणतो, बाबा मी तर बाबाचे कार्य बरोबर करून राहिलो इमानिक बरीनं, बाबा माझ्यावर दुःख कसं आलं? मग कुठं बसल्या होत्या? मग कोणाच्या उगणुक्या केल्या?
मग नाही केले असेल तरी हुकुरी दिली ना, मग कुठं गेलं? सतयुग खतम झालं, सतयुग खतम झालं आणि येवराव चालू झालं कलियुग. ऐसा कलियुग आला, धर्म अवघ्याने सोडला. आम्ही बी सोडत आलो परमात्मा आले आणि दवाखाने पिसून आलो. पिसा अधिक पिसा, कारण की आमचे विचारच तसे आहे. आम्ही कोणाच्या संगतीत बसलो, कोणाच्या पंक्तीत बसलो हे आम्ही भुललो. जुने विचार आम्ही भुललो. बाबांनी जुने विचार बंद करायला लागले, आम्ही मार्गात आलो, पक्के झालो आणि ते बाबाचे आता विसरलो आणि जुने होते तेच भरलो. मग कसं नाही किरायाचं घर खाली कर, याच्यावर विजय येणार आहे. असा मिस्त्री आपल्या जवळ ठेवा, तसा मिस्त्री आपल्या जवळ आहे. चालता बिघडली असेल तर सकाळी सुधारते चालता, पण आपले विचार चांगले पाहिजे. हा मानव आहे, बोलता चालता कमी जास्त होणार आहे, व्यवहार कमी जास्त होणार आहे, पण जाणून आपण ते नाही म्हणतात का, अंगी लावून राखण डोळे झाकून करती पाप. म्हणजे डोळे लावून जर कोणाच्या उरावर गेला काही पाप आहे का? कोणत्याही कुठं जाणार आहे? मग आम्हाला विचार करणे आहे की म्हणून म्हणता ईदवाला बोल आहे, पैसे गया तो कुछ भी नहीं, पैसे गया तो कुछ भी नहीं गया, और शरीर गया तो थोड़ा गया, और तीतर गया तो सब कुछ गया, सब कुछ गया, सब कुछ गया. सत्यानाश झाला, जीवनाचा कचरा झाला. मग काय करायचं, मग कसं वागायचं आहे हे आम्हाला सोचायचं आहे, हे आम्हाला सोचायचं आहे कसं वागायचं आहे. जग काही बोलते पण माझं मन काय बोलते, माझं दिल काय बोलते, मला कसं वागायचं हे मला पाहायचं आहे. जे माझ्या महान त्यागी बाबाजींनी शिकवलं त्याच्या पावला पाऊल टाकण्याचे मी प्रयत्न करून राहिलो आहे. आणि माझ्या महान त्यागी बाबाजीला माझी हेच विनंती आहे, माझ्या सेवक बांधवाला, माझ्या सेवकी ताईला की चांगली सद्बुद्धी विचार द्या, मलाही द्या. एवढेच बोलू, आपले दोन शब्द समाप्त करतो. सगळ्यांना नमस्कार मंडळी.